चला प्रश्नांना समजून घेऊया या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राज्यसेवा मुख्य परीक्षा वीस जानेवारी दोन हजार चोवीस मधील प्रश्न क्रमांक चौदा. तर बघूया वीस जानेवारी दोन हजार चोवीस राज्यसेवा मुख्य परीक्षा प्रश्न क्रमांक चौदा. काय प्रश्न विचारले आपल्याला? खालीलपैकी सामान्य रूपाच्या संदर्भात अचूक विधाने कोणती? आता इथं एक महत्वाचा मुद्दा आहे की सामान्य रूपासंदर्भात जवळपास चाळीस ते पन्नास नियम आहेत, तेवढे सगळे नियम आपल्याला पाठ करण्याची गरज नाही. कसे ते आपण ह्या प्रश्नाच्या माध्यमातून बघूया. तर पहिलं विधान दिलेलं आहे, एकारांत पुल्लिंग नामांचे सामान्य रूप वाकारांत होते. आता एकारांत पुल्लिंग नाम म्हणजे काय की ज्या पुल्लिंग नामाच्या शेवटी ए हा स्वर आलेला असतो, मात्रा आलेला असतो, त्या त्या नामांना एकारांत पुल्लिंग नामे असं म्हटलं जातं. आता बघा, दामले, गोखले, साने, माने या शब्दांच्या शेवटी ए हा स्वर आलेला आहे, तर हे एकारांत पुल ही एकारांत पुल्लिंग नाम आहेत असं आपल्याला सांगता येईल. आता ह्या शब्दांचा आपण सामान्य रूप करून बघूया. दामल्यांना, गोखल्यांना, सान्यांना एच या होतंय आणि या होतंय म्हणल्यानंतर इथं आपल्याला सांगितलंय की एकारांत पुल्लिंग नामांचं सामान्य रूप वाकारांत होतंय. तर याच्यावरून आपल्या लक्षात येईल की आपलं पहिलं विधान आहे ते चुकीचं आहे. आता दुसरं बघा, आकारांत स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप एकारांत होते. आता आपण आकारांत स्त्रीलिंग नाम पाहूया. शाळा, भाषा, दिशा आणि त्यांची सामान्य रूप करूया. शाळेला, भाषेला, दिशेला आच ए होतंय म्हणजे बी विधान बरोबर आहे. आता तिसरा, इकारांत न पुंसकलिंग नामांचे सामान्य रूप याकारांत होते. इकारांत न पुंसकलिंग नामे आहेत दही, लोणी, पाणी. दह्याला, लोण्याला, पाण्याला ईच या होतंय, तर विधान बरोबर आहे. आणि याच्यावरून आपल्याला उत्तर काढता येईल की फक्त बी आणि सी विधान बरोबर आहेत. तर आपण बघूया प्रश्न क्रमांक चौदा मध्ये बी आणि सी उत्तर कुठं आहे, तर पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतंय आपल्याला बी आणि सी बरोबर ए चूक. तर आपण बघूया प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर दोन नंबर आलंय का. प्रश्न क्रमांक चौदा उत्तर क्रमांक दोन ए सेट मध्ये बघायचंय, उत्तर बरोबर आहे.